नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच YD बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD Baba Ke Bol या पेजवरती. तर आज आपण YD टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलक सर. तर विशाल, माझा पुढचा एक प्रश्न तुम्हाला आहे. तुम्ही व्हिडिओ स्टार्ट केल्यात, पण आजकाल आहे ना कुणालाही वाटतं की नाही बाबा आम्ही Instagram जावं, आम्ही YouTubeवरती जावं, व्हिडिओ अपलोड करावे आणि पैसे भेटावेत.
हां. हां.
मी स्वतः गेल्या 9 वर्षापासून कॉन्टेंट टाकत होतो, आत्ता कुठेतरी मला सक्सेस भेटलं. आणि तुम्हालाही जवळपास तुम्ही म्हणताय 2020 पासनं आणि तुम्ही आत्ता सक्सेसफुल झालाय 2024 मध्ये.
हां, 20. हां, हां.
म्हणजे एक 9 वर्षांनी एक होतं, एक 4 वर्षांनी एक होतंय.
हां.
लोकांना वाटतं आपण रात्रीतून फेमस झालोय, पण खरंच हे आपण रात्रीतून फेमस होतो का?
हां. नाही. ते वाक्य आहे, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, म्हणजे तसंच आहे काहीतरी का कोणत्याही गोष्टीला वेळ द्यावा लागतो, मग त्यानंतर हळूहळू होत जातं नाही का. म्हणजे एडिटिंग असेल, आता हे दिसतंय, त्यामागं मेहनत असतीच.
बरोबर
आता कोणताही क्रिएटर असो, पण त्यामागं त्यांनी तेवढी मेहनत दिलेली असते. म्हणजे एडिटिंग असो किंवा ते व्हिडिओचं कॉन्टेंट असो, त्यानुसार ते हळूहळू बूम होत चालतं. आणि म्हणजे कोणतीही गोष्ट एका रात्रीत फेमस होत नाही किंवा पुढे येत नाही, त्यासाठी कष्ट जास्त असं.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.